आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना दिल्लीकर मराठीकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला संक्रांत कशावर आलेली आहे, तिचं नाव काय, वय किती, संक्रांत काळात कोणती कामं करणं वर्ज्य आहे, म्हणजेच काय संक्रांत काळात कोणती कामं केली पाहिजेत, कोणती कामं करणं कटाक्षाने टाळलं पाहिजे, दानधर्म कशाचा करावा, त्याचबरोबर संक्रांत काळात अजून कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात, अशा सर्व गोष्टींची माहिती ऐकायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा तिळगुळ घ्या गोड गोड बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांत अगदी खास मानली जाते. मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यात मकर संक्रांत येत असते. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेलाच संक्रांत म्हटलं जातं. एकूण राशी बारा आहेत आणि महिनेसुद्धा बारा, त्यामुळे वर्षभरात एकूण बारा संक्रांती होत असतात. पण सूर्य जेव्हा त्याची धनु रास सोडून मकर राशीत प्रवेश करतो तर तेव्हा मकर संक्रांत होत असते आणि आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतो. यामध्ये सर्वात विशेष गोष्ट ही घडते की मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. दर सहा महिन्यांनी सूर्याचं उत्तरायण आणि दक्षिणायन या प्रक्रिया होत असतात. आता सूर्य पूर्वेला उगवतो हे सर्वांना माहितीच आहे, पण मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा उत्तरायणाला सुरुवात होते तर तिथून पुढे सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसेल आणि जेव्हा दक्षिणायन सुरू होतं तेव्हासुद्धा सूर्य पूर्वेलाच उगवतो, पण तो मात्र काहीसा दक्षिणेकडे झुकलेला दिसेल. त्यामुळे उत्तरायण सुरू होतं याच गोष्टीमुळे मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. एकदा की नवीन वर्ष सुरू झालं की त्यानंतर येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आपल्यापैकी प्रत्येक मराठी माणसाचं नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरी पण आपल्यासाठी इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. काही तिथी वगैरे बघायच्या असतील तर आपण मराठी महिन्यांचा वापर करतो, पण रोजचं जीवन जगत असताना तारीख किती आहे, वार कोणता आहे हे बघण्यासाठी आपल्याला इंग्रजी महिनेच मदत करतात. त्यामुळे इंग्रजी नवीन वर्षातला किंवा नवीन वर्षातला पहिला सण मकर संक्रांत म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. मराठी महिन्यांप्रमाणे दरवर्षी मकर संक्रांत पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यांचा विचार केला तर दरवर्षी मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते.
यंदा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला मकर संक्रांत आलेली आहे. पंधरा जानेवारीला मकर संक्रांत येण्याचं हे आता दुसरं वर्ष आहे, कारण मागच्या वर्षीसुद्धा संक्रांत पंधरा जानेवारीलाच होती. या अगोदर संक्रांतीची तारीख चौदा जानेवारी होती आणि त्या अगोदर काही वर्ष आपण मागे गेलो तर संक्रांतीची तारीख तुम्हाला तेरा जानेवारीसुद्धा बघायला मिळेल. तर थोडेफार बदल आता तारखेमध्ये होत आहेत. तर यंदा आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजेच सोमवारच्या दिवशी मकर संक्रांत साजरी करायची आहे. बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांना अजून तिथी वगैरे व्यवस्थित समजत नसल्यामुळे किंवा मग कधीकधी दोन तिथी जर एकाच दिवशी आल्या तरी पण सणवार साजरे करताना किंवा कोणती व्रतवैकल्य करायची असली तरी पण मनामध्ये मोठा संभ्रम उडतो की हे व्रत किंवा हा सण नेमका आदल्या दिवशी साजरा करायचा की दुसऱ्या दिवशी, किंवा आपल्याला कशाचे मुहूर्त वगैरे काढायचे असतील तरी पण अशा वेळा आपल्याला ज्योतिष तज्ज्ञांची खूप मदत होते. तर ज्योतिषतज्ज्ञांच्याच म्हणण्यानुसार ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. पंधरा जानेवारीला उदयतिथी येत आहे आणि आपण कोणताही सण उदयतिथीला साजरा करत असतो, त्यामुळे यंदा आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला मकर संक्रांती साजरी करायची आहे. या अगोदर असा बदल तेरा जानेवारीच्या मध्यरात्री म्हणजे ज्या वेळेस चौदा तारीख लागलेली सुद्धा असायची त्यावेळा व्हायचा आणि याच कारणामुळे दोन वर्षा अगोदरची स्थिती आपण बघितली तर यामुळेच आपण चौदा जानेवारीला उदयतिथीनुसार मकर संक्रांत साजरी करायचो. सूर्यास्तानंतर राशीमध्ये हा बदल झाल्यामुळे मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त यंदा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. आता तुम्हाला कळलं असेल की मकर संक्रांतीच्या तारखेमध्ये बदल का होत आहे. आता आपण संक्रांत कशावर आहे ते जाणून घेऊया. चला तर मग मी तुम्हाला संक्रांत सांगते. पूर्वीच्या काळी किंवा अजूनसुद्धा गावाकडे त्या त्या गावचे ग्रामाचार्य संक्रांत सांगायला येत असतील. तुमच्याकडे येतात का अजूनसुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत मी तुम्हाला संक्रांत सांगते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके एकोणावीसशे पंचेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फळ रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजे संक्रांतीचा पूर्ण दिवस शुभ आहे. संक्रांत कधीही अशुभ नसते. अशुभ असती तर आपण संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या पूजा अर्चा केल्याच नसत्या.
तुमच्या माहितीसाठी सांगते, संक्रांत म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून देवी जगदंबेचंच एक रूप आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्यामुळे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरिता तिने दुर्वा घेतलेल्या आहे. ती चित्रान्न भक्षण करीत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केलेले आहे. यंदा मकर संक्रांतीचं वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या ठरतात. आता आपण संक्रांतीचं फळ जाणून घेऊया. मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आलेली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळात द्यायचं दान कोणतं ते बघूया. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान तुम्ही करू शकता. किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर किंवा संक्रांतीचा दुसरा दिवस. तर संक्रांतीची ही किंक्रांत करिदिन मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. संक्रांतीमध्ये असणारी वर्ज्य कामं कोणती ते सांगते. म्हणजेच काय, संक्रांत काळात किंवा संक्रांतीच्या दिवशी ही कामं करणं आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात पहिलं काम जे आपल्याला करणं टाळायचं आहे तर ते म्हणजे दात घासणे. पण आत्ताच्या काळामध्ये ही गोष्ट कुणीही मान्य करणार नाही किंवा कुणालाही ती पटणार नाही. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या आदल्याच दिवशी तुमच्या घरामध्ये किती सदस्य आहे तर त्या संख्येनुसार कडुलिंबाच्या काड्या तुमच्या घरामध्ये आणू शकता आणि दात घासण्यासाठी तुम्ही त्या कडुलिंबाच्या काडीचा वापर करू शकता. जुन्या काळात किंवा अजूनसुद्धा बरेच जण एक आयुर्वेदिक गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत म्हणून कडुलिंबाच्या काडीचा वापर करत असतील. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी नेहमीप्रमाणे ब्रशने दात घासले तरीसुद्धा चालणार आहे. पण ज्योतिष तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की संक्रांतीच्या काळामध्ये दात घासणं टाळायचं आहे, त्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये अजिबात भांडण तंटा नको, उत्साहाचं आनंदाचं वातावरण असावं आणि जुने रुसवे फुगवे सोडून आपल्याला ही संक्रांत एकमेकांना तिळगुळ देऊन साजरी करायची आहे. वृक्ष गवत तोडणे ही कामं आपल्याला या दिवशी टाळायची आहेत. म्हणजेच कोणत्याही झाडांची पानं फुलं आपल्याला तोडायची नाही आहेत. तुम्हालासुद्धा ती कडुलिंबाची काडी आणायची असेल तर तुम्ही ती आदल्याच दिवशी आणू शकता. तुळशीची पानं असतील किंवा पूजेसाठी तुम्हाला फुलं वगैरे लागणार असतील किंवा आपण संक्रांतीच्या दिवशी जो काही स्वयंपाक करतो त्याच्यासाठी आपल्याला काही तोडून आणायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला आदल्याच दिवशी आणायचं आहे. किंवा हिवाळ्यामध्ये एक दोन दिवस आपण अशा काही गोष्टी आणल्या तर त्या टिकू शकतात, थंडीमुळे त्या सुकतही नाही आणि वाळतही नाही, तर तुम्ही त्या आधी आणून ठेवू शकतात. त्याचबरोबर जे शेतकरी असतील, ज्यांच्या घरी दूध दुभती जनावरं असतील तर त्यांनी या दिवशी धारा काढायच्या नाही आहेत. म्हणजेच काय, दूध दुभत्या जनावरांचं तुम्हाला दूध काढायचं नाही आहे, तुम्ही ते आदल्याच दिवशी काढू शकता. पण तरीही तुम्हाला हे शक्य झालं नाही तर तुम्ही त्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी दूध काढलं तरीसुद्धा चालणार आहे. अगदी सगळेच नियम पाळले पाहिजे असं मी म्हणणार नाही, पण जेवढं तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही या दिवशी नक्कीच पाळावं. त्याचबरोबर या संक्रांतीच्या सणाच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, तर तुम्हाला या दिवशी कामविषयक सेवन ही कामं करता येणार नाही आहेत. तर संक्रांतीची वर्ज्य कामं कोणती हे मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर संक्रांतीमध्ये कशाचा दानधर्म करावा हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच काय, संपूर्ण दिवस शुभ असल्यामुळे तुम्हाला जो काही दानधर्म करायचा असेल तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता संक्रांतीच्या दिवशी अजून आपल्याला काय काय करता येईल हे मी तुम्हाला सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही सूर्यदेवांना एक तांब्याभर पाणी घेऊन त्यामध्ये चंदन किंवा कुंकू मिसळून त्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. सूर्याला अर्घ्य देत असताना स्त्रियांनी ओम घृणी सूर्याय नमः आणि पुरुषांनी ओम सूर्याय नमः अशा मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नानाला सुद्धा जाऊ शकता. ज्यांना थंडीमुळे किंवा बदलत्या हवामानामुळे किंवा आसपास पवित्र तीर्थक्षेत्र नसल्यामुळे स्नानासाठी जाता येणार नसेल किंवा देवांचं दर्शन घेण्यासाठी बाहेरगावी जाता येणार नसेल तर त्यांनी घरच्या घरी देवपूजा केली आणि घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ मिसळून अंघोळ केली तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर संक्रांतीचं वाहन जसं की मी तुम्हाला सांगितलं घोडा आणि उपवाहन सिंहीण असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. इतर देशांशी आपले संबंध जे आहेत ते दृढ होतील. ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी अतिशय शुभ राहील, पण इतर काही लोकांमध्ये भीती वाढू शकते. अन्नधान्य वाढेल, त्याचबरोबर महागाईसुद्धा नियंत्रणात येतील आणि वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या सामान्य राहतील. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यासाठी आपल्याला मातीची बोळकी, ज्याला सुगड असं म्हटलं जातं, तर ती लागतात. यामध्ये पाच सुगड तुळशी मातेसाठी असतात आणि पाच सुगड एका स्त्रीसाठी असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये लग्न झालेल्या किती स्त्रिया आहेत त्यांनी तुळशीचे पाच आणि स्वतःचे पाच असे दहा खण पूजायचे असतात. या सुगडांनाच बऱ्याच ठिकाणी खणसुद्धा म्हटलं जातं. तर बऱ्याच जणी काय करतात, तुळशीचे जे काही खण आहेत तर त्यामध्ये सुगड न घेतात धान्याच्याच पाच राशी ठेवतात आणि त्या धान्यावरच त्या वौसा अर्पण करतात आणि स्वतःला पूजण्यासाठी म्हणून पाच मातीची सुगडं घेतात, म्हणजेच बोळकी घेतात आणि त्यामध्ये वौसा भरून त्यांची पूजा केली जाते. तुम्ही तुळशीसाठी सुद्धा पाच मातीची सुगडं घेऊ शकता आणि त्यामध्ये वौसा भरू शकता आणि स्वतःसाठी तर पाच असतीलच. आणि तुम्हाला जर ते करायचं नसेल तर तुळशीसाठी म्हणून तुम्ही धान्याचे खण मांडलेत, म्हणजेच धान्याचे सुगड मांडले आणि त्याच्यावर वौसा ठेवून पूजला तरीसुद्धा चालणार आहे. आता ही जी मातीची सुगडं आहे ती बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची मिळतात. काही ठिकाणी जसा विटांचा रंग असतो त्या पद्धतीची सुद्धा सुगडं मिळतात आणि काही ठिकाणी काळ्या रंगाची सुद्धा मिळतात. तर मग तुमच्याकडे ज्या पद्धतीची किंवा ज्या रंगाची सुगडं मिळत असतील ती तुम्ही घेऊ शकतात आणि नाहीच मिळाली तर तुम्ही एक तांब्या म्हणजे एखादा कलश घेऊन त्यामध्ये जरी तुमचं वौशाचं साहित्य भरलं आणि त्याच कलशाच्या पुढे तुम्ही एक तांदळाची किंवा एखाद्या धान्याची रास ठेवली आणि त्याच्यावर वौशाचं साहित्य तुळशीसाठीचा खण म्हणून पूजलं तरीसुद्धा चालणार आहे. आता संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. तसं बघायला गेलं तर संक्रांत जरी नसली तरी पण काळा रंग कधीच अशुभ नाहीये, कारण संक्रांतीचे जे काही सुगड आपण पूजतो ते सुद्धा बऱ्यापैकी जण काळ्याच रंगाचे वापरतात किंवा संक्रांत काळामध्येच काळ्या रंगाचे सुगड मिळतात. आणि आपण नवरात्रीमध्ये सुद्धा जो काही घट बसवतो तो सुद्धा काळ्याच रंगाचा असतो, त्यामुळे काळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. आणि जो काही संक्रांतीचा सण आपण साजरा करतो तर त्यावेळेस थंडीचं प्रमाण जास्त असतं आणि आपण जर काळ्या रंगाचे कपडे घातले तर आपल्याला थंडी जास्त लागत नाही किंवा थंडीपासून आपलं रक्षण होतं. हेच आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पांढऱ्या कपड्यांचा वापर जास्त करतो, त्यामुळे काळ्या रंगाला कधीही अशुभ समजायचं नाही. त्यामुळे फक्त मकर संक्रांतीलाच नाही तर प्रत्येक सणावाराला तुम्ही काळा रंग आवर्जून वापरू शकता. फक्त काही पूजा अर्चा किंवा काही व्रतवैकल्य असतील, सण असतील तेव्हा हिरवा रंग किंवा लाल रंग या रंगांना विशेष महत्त्व दिलं जातं, तर त्या त्या वेळेस तुम्ही त्या त्या रंगांचा वापर करू शकता. पण काळा रंग कधीही अशुभ नाही हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मकर संक्रांतीच्या निमित्ताने लक्षात ठेवायचं आहे. अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर नवरात्रीमध्ये किंवा संक्रांतीमध्ये या अफवा जास्त उठल्या जातात की मकर संक्रांतीमध्ये या रंगाच्या बांगड्या घालू नका किंवा या रंगाचे कपडे घालू नका किंवा मग नवरात्रीमध्ये हे रंग शुभ आहेत, हे अशुभ आहेत. तर नवरात्रीमध्ये एक वेळ ठीक आहे की नवरात्रीचे देवीचे जे काही नऊ रूपं असतात त्यानुसार प्रत्येक दिवसाचा एक एक शुभ रंग ठरवलेला असतो. पण व्रतवैकल्यांमध्ये काळा रंग चालत नाही, त्यामुळे नवरात्रीच्या त्या रंगांमध्ये तुम्हाला काळा रंग बघायलाही मिळत नाही किंवा काळा रंग आहे असं ऐकायला सुद्धा मिळत नाही. पण त्याच वेळा नेमकं हे रंग अशुभ आहेत किंवा संक्रांतीच्या बांगड्या असतील, संक्रांतीच्या साड्या असतील, त्यामध्ये हे रंग अशुभ आहेत, हे रंग वापरू नका अशा अफवा ज्या उठवल्या जातात, तर या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. वर्षातून एकदाच येते मकर संक्रांती, त्यामुळे ती अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरी करा. मकर संक्रांतीच्या सुगड पूजेमध्ये आपल्याला काय काय साहित्य भरायचं असतं किंवा त्या सुगडांमध्ये काय काय पदार्थ टाकायचे असतात याची मी तुम्हाला माहिती देते. तसं सुगड पूजेचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल. आता हे जे पदार्थ आपण त्या सुगडांमध्ये भरतो त्यामध्ये सुद्धा प्रत्येक भागानुसार थोडाफार बदल आपल्याला आढळतो, पण एक थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. तर या सुगडांमध्ये गव्हाच्या लोंब्या, हरभऱ्याचे घाटे, त्याचबरोबर काही ठिकाणी वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेंगदाणे किंवा मग आपल्या अख्ख्या भुईमुगाच्या शेंगा, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे, बोरं, बिब्याची फुलं, तीळ, तीळ कोणते आपले जे बिया असतात त्या स्वरूपाचे तीळ, गूळ हे पदार्थ त्या वौशामध्ये भरले जातात, त्या सुगडांमध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. यामध्ये जर एखादा पदार्थ सांगायचा राहिला असेल किंवा तुमच्याकडे काही या पदार्थांमध्ये बदल असेल तर तो तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. सुगड पूजेमध्ये तसं मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर यामध्ये आपण ज्या काही गव्हाच्या लोंब्या किंवा हरभऱ्याचे घाटे वगैरे ठेवतो ना, तर ते थोडेसे आपल्या गॅसवर किंवा चुलीवर पोळवून घेतले जातात आणि मग त्या सुगडांमध्ये ते भरले जातात. थोडाफार जो काही बदल आपण म्हणतो ना, तर दर पंधरा किलोमीटरला जशी भाषा बदलते तसा सणवार साजरा करण्यामध्ये सुद्धा बदल आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. आपण जो काही वौसा या सुगडांमध्ये भरतो तर ते एक प्रकारचं वैभवच असतं शेतकरी लोकांसाठी. तर जे काही नवीन अन्नधान्य दरवर्षी तयार होत असतं तर ते सोन्यासारखंच आहे किंवा एक प्रकारे तेच त्यांचं वैभव आहे. ते जर नसेल तर प्रत्येक शेतकऱ्याची काय अवस्था होते हे जे शेतकरी आहेत किंवा ज्यांचं बॅकग्राऊंड शेतकरी आहे त्यांना जवळून बघायला मिळालेलं असेल. त्यामुळे हा वौसा पूजल्यानंतर लगेच तो झाकून ठेवण्याची पद्धत आहे. जणू काही आपल्या वैभवाला कुणाचीही नजर लागू नये यासाठी सुगड पूजा झाल्यानंतर तो सुगड पूजेचा जो काही वौसा आहे तो सगळा एखाद्या नवीन कापडाने झाकून ठेवला जातो. त्यानंतर बऱ्याचशा जणी संक्रांतीच्याच दिवशी किंवा मग बऱ्याचशा जणी संक्रांतीनंतर एक देव एक दिवस किंक्रांतीचा जाऊन देतात आणि किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिलांचा जो काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये चालत असतो, ज्यामध्ये हळदी कुंकू एकमेकींना वाण म्हणून दिलं जातं किंवा काही भेटवस्तू एकमेकींना दिल्या जातात, तर त्यामध्ये हा वौसासुद्धा एकमेकींना दिला जातो आणि तेच खरं वाण असतं. आता फक्त पद्धत बदलत चाललेली आहे की वाणामध्ये भरपूर भेटवस्तू एकमेकींना दिल्या घेतल्या जातात, पण आपल्या प्रत्येकीच्या घरी जे काही या वौशारूपी वाण पुजलेलं असतं तर तेच आपण एकमेकींना द्यायचं असतं. आणि जरी आपल्यापैकी प्रत्येकजण शेतकरी नसला तरी पण प्रत्येकाच्या घरी खाण्यासाठी जे काही अन्नधान्य येतं तर ते शेतकऱ्यांकडूनच आपल्याला येत असतं, तर त्याच्यामुळे आपण ही सुगड पूजा करत असतो आणि त्या शेतकऱ्यांच्याच या अन्नधान्याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठीच आपण सगळेजण या वौशाची पूजा करत असतो. अखंड सौभाग्य लाभावं यासाठी सुद्धा सुगड पूजा केली जाते. सुगड पूजेनंतर किंवा संक्रांतीच्या या कालावधीमध्ये तुम्ही अजून काय काय करू शकता हे मी तुम्हाला सांगते. तर मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, म्हणजे एकमेकींना आपल्या घरी बोलवतात, त्यांचं छानपैकी स्वागत करतात, काहीतरी भेटवस्तू एकमेकींना दिल्या घेतल्या जातात किंवा अजून बरेचसे कार्यक्रम या दिवसांमध्ये होत असतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी तसा कार्यक्रम आयोजित करू शकता. यामध्ये सुवासिनी किंवा ज्या सौभाग्यवती महिलाच आहेत त्याच बोलवल्या पाहिजे असं काही नाही, तुम्ही विधवा महिलांना सुद्धा या कार्यक्रमांमध्ये समाविष्ट करून घेऊ शकता. बदल जो आहे तो आपल्या स्वतःच्या घरापासून आपण करावा आणि नंतर समाजामध्ये त्याची जनजागृती व्हावी असं म्हटलं जातं, तर ते काही चुकीचं नाही. तर तुम्ही विधवा महिलांच्या बाबतीत सुद्धा असा भेदभाव अजिबात करू नका, त्यांनासुद्धा तुम्ही या कार्य या कार्यक्रमांमध्ये समाविष्ट करून घेऊ शकता. आता महिला ज्या आहेत त्या नेहमी त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात, घरासाठी मुलाबाळांसाठी त्या नेहमी झटत असतात. तर चार सुखाचे क्षण त्यांना या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त मिळत असतील, एकमेकींच्या घरी जायला मिळत असेल तर काही वावगं ठरणार नाही. तुमच्याकडे तुमच्या मुलाचं लग्न जमलेलं असेल तर तुम्ही तुमच्या होणाऱ्या सुनबाईसाठी वौसा पाठवू शकता. म्हणजे एखाद्या नवीन वधूसाठी ज्या काही वस्तू लागतात किंवा तिला सजण्यासाठी शृंगाराच्या वस्तू म्हणून तुम्ही तो वौसा आणि संक्रांतीचं जे काही साहित्य असतं, तिळगुळाचे लाडू म्हणा किंवा संक्रांतीमध्ये आपण काय काय पदार्थ बनवतो तर ते तुम्ही तिच्या घरी पाठवू शकता. नवीन साडी वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्हाला तिच्या घरी पाठवता येईल तिच्यासाठी म्हणून किंवा तिच्या कुटुंबासाठी म्हणून. तर हे सुद्धा एक प्रकारचं दानधर्म केल्यासारखंच तुमच्यासाठी होईल आणि नवीन वधूसाठी तिच्या शृंगाराच्या वस्तूसुद्धा तुम्हाला पाठवल्याचं समाधान मिळेल. त्यानंतर तुमच्या घरी नवीन लग्न झालेलं असेल, तुमच्या सुनेचा पहिला तिळवा तुम्ही करू शकता, म्हणजेच तिच्यासाठी तुम्ही हलव्याचे दागिने बनवून घेऊ शकता. मुलगीसुद्धा बऱ्याच वेळा म्हणजे तिचं लग्नाचं पहिलं वर्ष असेल किंवा पहिली पाच वर्ष ती संक्रांत तिच्या माहेरी करते, तर तेही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमची मुलगी असेल किंवा तुमची सून असेल, तुम्ही तिच्यासाठी काळी साडी घेऊ शकता किंवा सासू सुनांनी एकमेकींसाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाची साडी घेतली तरीसुद्धा चालतं. पुरुषसुद्धा या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू शकतात. आता तीळ जे आहेत तर त्या तिळामध्ये स्निग्धता आहे, उष्णतेचा गुणधर्म आहे आणि मकर संक्रांत जी आहे ती थंडीच्या दिवसांमध्ये येते आणि आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते, जेणेकरून आपलं शरीर थंडीपासून त्याचं रक्षण करू शकेल. यासाठी आपल्या आहारामध्ये तिळाचे पदार्थ किंवा तिळगुळाचे लाडू हे पदार्थ खाण्याची पद्धत आहे. आणि भोगीच्या दिवशीसुद्धा आपण जी काही बाजरीची भाकरी खातो तर बाजरीमध्ये सुद्धा उष्णतेचाच गुणधर्म असल्यामुळे बाजरीची भाकरी खाण्याला विशेष महत्त्व आहे. आणि भोगीच्या दिवशी आपण जी काही मिक्स भाजी करतो, ज्याला शाक भाजी किंवा भोगीची भाजी असं म्हटलं जातं, तर ती भाजी आणि भाकरी खाण्याचा हाच उद्देश आहे की त्या भाज्यांमध्ये असणाऱ्या गुणधर्मामुळे आपण आजारी पडत नाही. आणि त्यासाठीच एक म्हण प्रचलित आहे, जो खाई भोगी तो कधी न होई रोगी. म्हणजे भोगीची भाजी आणि भाकरी जो काही आपण आहार घेतो तर त्यामुळे आपल्याला आजार होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या कालावधीमध्ये ती काही मिक्स भाजी आपण करतो तर ती खायला अजिबात विसरू नका. जसं की मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या कालावधीमध्ये महिला हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. नवविवाहित मुलींसाठी किंवा सुनांसाठी तिळव्याचा कार्यक्रम केला जातो, म्हणजे त्यांच्यासाठी हलव्याचे दागिने दिले जातात. त्याचबरोबर होणाऱ्या सुनांसाठी वौसा पाठवला जातो. त्याचप्रमाणे जी काही नवीन जन्माला आलेली मुलं आहेत तर त्यांचा पाच वर्षांपर्यंत बोरन्हाणाचा कार्यक्रमसुद्धा करण्याची पद्धत आहे. या बोरन्हाणाच्या कार्यक्रमामुळे मुलांना नवीन खाऊ किंवा नवीन ज्या काही भाज्या आहेत, अन्नपदार्थ आहेत त्यांची ओळख होते आणि ते जरी ते पदार्थ आवडले नाही तर या बोरन्हाणाच्या निमित्ताने ते खाण्याची आवड त्यांच्यामध्ये निर्माण होते. हा बोरन्हाणाचा उद्देश आहे. तर ज्यांना ज्यांना बोरन्हाण करायचं आहे आणि ज्यांची मुलं पाच वर्षापर्यंतची आहे तर अशा एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांचं तुम्ही बोरन्हाण करू शकता. एक वर्षाच्या आतील लहान मुलांचं किंवा मुलींचं आपण बोरन्हाण यासाठी करू शकत नाही, कारण बोरन्हाणामध्ये तुम्हाला माहिती आहे जो काही खाऊ असतो बोरन्हाणाचा तो त्या मुलांच्या डोक्यांवरून खाली टाकला जातो. तर एकदम लहान मुलं असेल तर त्याला हे सहनही होणार नाही आणि समजणारसुद्धा नाही. त्यामुळे एक वर्षाच्या आतील तुम्ही लहान मुलांचं किंवा मुलींचं बोरन्हाण नाही केलं तरीसुद्धा चालेल. तर असं हे लहान मुलांचं बोरन्हाण तुम्ही मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान कधीही करू शकता. हळदी कुंकवाचे कार्यक्रमसुद्धा रथसप्तमीपर्यंत चालतातच, तर तुम्हाला हे करायलासुद्धा काही अडचण नाही. यंदा पंधरा जानेवारी ते सोळा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हे सगळे कार्यक्रम करता येणार आहे. उलट मागच्या वर्षी दिवस कमी होते. पंधरा जानेवारीला संक्रांत होती तर लगेच सव्वीस जानेवारीला रथसप्तमी आली होती, कारण मागच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की अधिक माससुद्धा आलेला होता, त्यामुळे कदाचित ते दिवस कमी झालेले असतील आणि यंदा मात्र आपल्याला जवळपास एक महिना हे कार्यक्रम करता येणार आहे. त्यामुळे महिला वर्गाचा उत्साह पाहायलाच नको. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही घराच्या बाहेर निघालात किंवा तुमच्या घराच्या गच्चीवर गेलात आणि आकाशाकडे वर मान करून बघितलं तर तुम्हाला आकाशामध्ये पतंगच पतंग दिसतील. या पतंग उडवण्याच्या निमित्ताने का होईना आपल्या पूर्ण शरीरावर सूर्यप्रकाश घेतला जातो आणि या मकर संक्रांतीच्या दिवसापासून खरं तर प्रत्येकाने नवीन संकल्प करायला हवा की मी दररोजच्या माझ्या व्यापातून, दररोजच्या काही व्यस्त जीवनशैलीतून थोडा का होईना वेळ जो आहे तो सूर्यप्रकाशात घालवत जाईल, अनवाणी पायांनी किंवा थोडी का होईना पावलं मी चालत जाईल. कारण आजकालच्या या अशा बदलत्या जीवनशैलीमुळे अनवाणी पायाने चालणं किंवा मग चार पावलं चालणं या गोष्टी होत नाही आहेत किंवा आपण सगळेजण आपल्या गॅजेट्समध्ये, इंटरनेटवर सगळीकडे व्यस्त असतो आणि त्यामुळे आपल्यामध्ये आजार वाढण्याचं जे काही प्रमाण आहे ते वाढत चाललेलं आहे. सूर्यप्रकाशामध्ये जीवनसत्व डचं प्रमाण जास्त असतं, व्हिटॅमिन डी आपल्याला मिळतं ते सूर्यप्रकाशामधून मिळतं आणि त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहायला मदत होते. तर ही गोष्ट आपण या मकर संक्रांतीच्या निमित्ताने शिकली पाहिजे. सूर्य जो आहे तो आपल्याला भरपूर गोष्टी देतो, तर त्याचा वापरही आपण केला पाहिजे. तर पतंग उडवण्याच्या निमित्ताने का होईना किंवा मकर संक्रांतीचा जो काही हलवा आहे तो खाण्याच्या निमित्ताने का होईना तुम्ही थोडा वेळ उन्हामध्ये घालवा आणि मकर संक्रांतीपासून एक नवीन संकल्प करा की मी दररोज थोडं का होईना जीवनसत्व ड माझ्या शरीरासाठी घेत जाणार आहे. म्हणजे तुम्हाला जीवनसत्व ड किंवा व्हिटॅमिन डीसाठी डॉक्टरकडून किंवा मेडिकलमधून गोळ्या औषधं आणण्याची गरज पडणार नाही. तर जाता जाता हाच संदेश मी तुमच्यासाठी देत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची किंवा मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये होणाऱ्या प्रत्येक गोष्टींची थोडी थोडी माहिती सांगितलेली आहे. मी आशा करते तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.